आदरणीय व्यासपीठ,
व्यासपीठावर विराजमान असलेले गुरुजन,
सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, बालगोपाळांनो, गबाळांनो,
चारित्र्य घडण्याचे आणि मनुष्य निर्माणाचे शिक्षण घडवते तेच खरे शिक्षण, असे स्वामी विवेकानंदांनी सांगितलं आहे. आज खऱ्या अर्थाने आपल्या शाळेमध्ये एक परिपूर्ण माणूस होण्याच्या दृष्टीने विविध उपक्रमातून आणि कार्यक्रमातून केवळ पुस्तकी शिक्षण न देता एक जागरूक नागरिक होण्याच्या दृष्टीने संस्कारयुक्त शिक्षण दिले जाते.
आज या आपल्या द.ह. कवठेकर प्रशालेतील हा आपला शेवटचा दिवस. आपण पाचवी ते दहावी पर्यंत आपण या शाळेत शिकलो. ती कोरोनाची एक दोन वर्षे सोडली तर आपण शाळेतील प्रत्येक क्षण एकदम मजेत अनुभवत आलो. आपल्या या आयुष्यातील हा एक सुवर्ण प्रवासच होता.
पाचवीत कुतूहलाने या शाळेत आलो तेव्हा आम्हाला वर्ग शिक्षक होते ते VB Pawar sir. त्यांचा परिसर अभ्यास या विषयातून आमच्या विज्ञानाचा पाया पक्का झाला. तर Awtade sir, Irkal madam, More madam, Pawar madam, Khajurge sir, Jagirdar sir व गवळी सर यांनी आमच्या सर्व विषयांचा पाया पक्का केल्याने आज आम्ही आत्मविश्वासाने सर्व विषय आत्मसात करू लागलो आहोत.
आठवीत आलो तेव्हा वर्ग शिक्षक होते RV Dhopte sir. Sir म्हणजे मायेचा झराच. तेव्हा त्यांनी दिलेला मार, रागवणे, शिक्षा ही आम्हाला गोडच वाटायची. शेलार सरांची प्रश्नोत्तरी चुकल्यावरची छडी व शिंद्या म्हणून मारलेली हाक अजूनही कानात रुंजी घालते. वाय थोपटे सरांनी काढलेले चिमटे व अभ्यास न केल्यावर बेमट्यावरचा मार तर कोणीच विसरू शकणार नाही.
DB Jadhav सरांची वर्गातली एंट्री तर सिंगमच्या अजय देवगणलाही लागली. ज्यांनी आम्हाला संस्कृतची ओळख करून दिली व तोंडाने कमी परंतु हाताने जास्त बोलतात, मग ते तबल्यावर असो व आमच्या पाठीवर, ते आमचे नववीचे वर्ग शिक्षक व शाळेचे उस्ताद UL Keskar sir.
चित्रकलेमधलं टिंब, टांब, टुंब माहीत नसतानाही आम्हाला शिकवून व त्याची आवड निर्माण करणारे वाडेकर सर. आपल्या धीर गंभीर स्वरांनी दगडालाही पाझर फोडणारे व द.ह. कवठेकरचे रॉक स्टार खिस्ते सर. इतिहासाचे गाड्या अभ्यासक पाटोळे सर, रुपनर सर व वाघ सर.
शांत व धैर्य यांचा संगम असलेले भूगोलाचे RD Kulkarni sir. कायम सत्य पार करून कलाकारास प्रोत्साहन देणाऱ्या रत्नबारकी मॅडम. गणिताचा कितीही अवघड प्रश्न हसतमुखपणे सोडवण्याची हातोटी असणारे RD Jadhav sir व बडवे सर व धीर गंभीर व पण स्थितप्रज्ञ असणारे काकडे सर.
ज्यांचे विचार त्यांच्या अध्यात्माच्या ज्ञाना एवढेच खोल व पवित्र आहेत, असे संस्कृतचे पंडित आमचे लाडके RS. Kulkarni sir. Sir, तुम्ही शिकवताना दिलेल्या सुट्टीसुद्धांमधील जीवनमूल्ये आम्ही कधीच विसरणार नाही. मराठी आपल्या शुद्ध वाणीने शिकवणाऱ्या कुलकर्णी मॅडम, तर धड्यापासून निबंधापर्यंत सर्व विनोदी शैलीतून शिकवणारे दिवाण सर.
इंग्रजी विषय शिकवण्याची हातोटी असणारे व शाळेच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी असणारे आदर्श शिक्षक व आमचे वर्ग शिक्षक SM Kulkarni sir. विज्ञानाच्या जोरावर आम्हाला न्यूटन आणि डार्विन करू पाहणाऱ्या देशपांडे मॅडम व नरळे मॅडम.
आमच्या मदतीला धावून येणारे शिपाई काका व आम्हाला व्यायामाचे महत्व सांगणारे मोरे सर, चव्हाण सर व GS Pawar sir, या सर्वांनी आम्हाला कालातीत शिकवण दिली. या सर्वांचे नेतृत्व करणारे द.ह. कवठेकर प्रशालेचे कॅप्टन, वाचनप्रेमी, पर्यावरणप्रेमी व पक्षीमित्र असणारे आमचे लाडके मुख्याध्यापक VM. Kulkarni sir. Sir, तुम्ही सर्वांनी दिलेल्या ज्ञानाच्या व संस्काराच्या जोरावर आम्ही आमचे, तुमचे व आमच्या पालकांचे व या प्रशालेचे नाव मोठे करू. असं म्हणतात, एक निकृष्ट शिक्षक सांगत जातो तर सामान्य शिक्षक स्पष्टीकरण देतो. चांगला शिक्षक प्रात्यक्षिक दाखवतो तर खरा शिक्षक मात्र विद्यार्थ्यांना प्रेरणा देतो. आणि म्हणूनच आपले सर्व शिक्षक आम्हाला प्रेरणा देण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतात. या शालेय जीवनात मला एकदम जीवाभावाचे ही मित्र मिळाले. आम्ही आमचा सहवास, त्याचबरोबर चिकू, चिंटू, चिंब्या, बुटक्या, चोंकी अशी टॉपर पासून कॉपर पर्यंत दिलेली, अशी टॉपर पासून कॉपर पर्यंत दिलेली टोपण नावे आम्ही कधीच विसरणार नाही. हे भाषण संपवताना मी एवढेच म्हणतो, तुम्ही लांब गेलात तरीही सदैव माझ्या जीवनात राहाल. तुम्ही लांब गेलात तरीही सदैव माझ्या जीवनात राहाल. काही लोक लक्षात राहतात पण तुम्ही मात्र हृदयात राहाल. काही लोक लक्षात राहतात पण तुम्ही मात्र हृदयात राहाल. एवढं बोलून मी माझा मित्र Suyovag यासाठी कविता सादर करण्यास मी त्याची विनंती करतो.
सरस्वतीचे आशीर्वचन पंढरपूरकरांना मिळाले होते. सरस्वतीचे आशीर्वचन पंढरपूरकरांना मिळाले होते. द.ह. कवठेकर तयाचे नाव तुम्हा आम्हा कळाले होते. द.ह. कवठेकर तयाचे नाव तुम्हा आम्हा कळाले होते. ज्ञानाचा प्रकाश आणि शिस्तीचे आम्हा ध्येय आहे. ज्ञानाचा प्रकाश आणि शिस्तीचे आम्हा ध्येय आहे. आणि तमसोमा ज्योतिर्गमय हेच आमचे ध्येय आहे. आणि तमसोमा ज्योतिर्गमय हेच आमचे ध्येय आहे. VM सरांच्या संकल्पनेतून कार्यक्रम नवे घडत राहतात. VM सरांच्या संकल्पनेतून कार्यक्रम नवे घडत राहतात. अनुभवाचे पुंजके आमच्या पदरामध्ये पडत राहतात.
काकडे सर व जाधव सरांच्या गणिताने शाळा बेरजेत चालते आहे. रुपनर सरांना नवी पिढी नवी साथ घालते आहे. SM sir व रत्नपारखी मॅडमच्या इंग्रजीने सर्वजण वेल एज्युकेटेड होत आहे. शेलार सर, दिवाण सर व कुलकर्णी मॅडमच्या विनोदी स्वभावाने मराठी मनात रुजत आहे. RS सरांच्या संस्कृतने शाळा आध्यात्मिक होत आहे. RS सरांच्या संस्कृतने शाळा आध्यात्मिक होत आहे. केसकर सर व खिस्ते सरांची जोडी गीत बहारचा आविष्कार करत आहे. देशपांडे मॅडम व नरळे मॅडमच्या सायन्सने सर्वजण न्यूटन होत आहेत. देशपांडे मॅडम व नरळे मॅडमच्या सायन्सने सर्वजण न्यूटन होत आहेत. पाटोळे सर, वाघ सर व कुलकर्णी सरांच्या सहाय्याने स्वतंत्र भारताची जाण होत आहे. संजय काका, सुनील काका यांची मदत मानाची. संजय काका, सुनील काका यांची मदत मानाची. रमेश काकांची सेवा आठवता इच्छा न होते जाण्याची. प्रमोद अन सागर काकांनी दिला साह्यतेचा पाठ खरा. प्रमोद अन सागर काकांनी दिला साह्यतेचा पाठ खरा. अशा वृंद सोडून जाताना नयनी वाहतो आज झरा. भल्या भल्यांना हरवणारा रिझल्ट आमचा करारा आहे. भल्या भल्यांना हरवणारा रिझल्ट आमचा करारा आहे. मुली असल्या किती हुशार तरी मुलांचाच येथे दरारा आहे. मुली असल्या किती हुशार तरी मुलांचाच येथे दरारा आहे. आजच्या या सुंदर संध्याकाळी तुमची मला साथ आहे. आजच्या या सुंदर संध्याकाळी तुमची मला साथ आहे. आणि शिक्षणातील कल्पतरू म्हणतात दहकचीच बात आहे, दहकचीच बात आहे.